नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज वाजले आहेत संध्याकाळचे पाच चाळीस झालेले आहेत आणि शेळ्या बघा कशा चरत आहेत. वातावरण बघा, असं पावसाचं वातावरण झालं, पूर्ण आभाळ आल भरून आलेलं आहे. हे आहे वातावरण, असं आभाळ झालं आहे. आणि आज सकाळपासून पाऊस येत होता खूप, पण आता उघडला आहे. म्हणजे उघडलं तसं उघडलं नाही, येत आहे अशी बारीक बारीक पाऊस येत आहे. तरी पण आपल्या शेळ्या कशा चरत आहेत बघा. वातावरण असं थंड आहे खूप. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. कशा एका जागेवर शेळ्या चरत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.